त्या तुमच्या चर्चेला कसलाही अर्थ नाही.
वळसे पाटील साहेब पण परत एकदा शरद पवार साहेबांकडे जातील अशी जोरदार चर्चा सुरू झाली.
त्या तुमच्या चर्चेला कसलाही अर्थ नाही. तुमच्यात जर काही अर्थ ठेवायचा असेल तर या अर्थहीन चर्चा अगोदर तुम्ही बंद करा.
नाही, सार्वजनिक नाही, याला जोडून सार्वजनिक व्यासपीठावरती एकत्र येणे वेगळी गोष्ट आहे, मात्र थेट अ, पवार साहेबांना घरी जाऊन कुटुंबियांनी भेटणं,
मात्र कोणी जाणार नाही असं
याच्या अगोदर याच्या अगोदर कुणी कुणी गेलं नाही, कुणी कुणी जाऊन परत येऊन पवार साहेबांच्या विरोधात बोलला नाही सांगा.
आमदारांनी भेटणं,
म्हणूनच म्हणलं की ज्या गोष्टीला अर्थ आहे ते बोला. अर्थ असणाऱ्या गोष्टीचा आम्हाला बोला, आम्हाला त्यातला अर्थातला काय अनर्थ झालेला आहे ते विचारा. पण अर्थहीन गोष्टी विचारून जे काही होणारच नाही अशा गोष्टी विचारून तुम्ही अशा पद्धतीनं एक वातावरण तयार करता. आणि टार्गेट काय, फक्त ncp अजित दादांची, दादांकडले हे चाललंय, दादांकडले ते चाललंय. पवार साहेबांचे सुद्धा लय जण आमच्या मागे.
तुम्हाला वाटतं का पण अशा भेटी टाळायला पाहिजे?
आणि ते अर्थ त्याचा अर्थ असेल कळेल जरा, काही करू नका.
कोण कोण कोण?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.